बघा, होळी व्हायची मम्मी आणि पप्पा पूजा करताना. बघा जल्लोष, बघा जल्लोष. <laughs> हा, इसको कहते डान्स. हे बघ, आता गावात एंट्री नाही केली आपण. गाईस, कसे? I hope तुम्ही सगळेजण मजेत असाल. सर्वांना होळीच्या आणि रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. हा बघा, आमचा घोड्यावाला आला बघा, कसल्या डुलकूर घेऊन आला बघा, एवढा मोठा. अरे उचल इकडे बघ, ए इकडे बघ, अरे इकडे बघ ना. अरे अरे हे पांड्या, कुठं चालला तू? वाचा कुठे एवढा उशीर रे? हा, घरी. इकडे बघ. देव का, देव का बोलतो.
अरे काम ना.
ए नाही ना.
देणार.
मम्मी पप्पांनी पूजा करायला लावले. पहिली पापडी. हा बा. मी व्हिडिओ करायला लागलो बाबा. हा, आणि कुठं आला? मित्रांनो, हे बघा, पारंपरिक पद्धतीने होळीची मम्मीने पूजा करायला लावले. नारळ वगैरे, हार वगैरे बांधतील आता. आणि बघा, पापड्या पण लावले तिथं पप्पांनी. पहिला माना. ते काय आहे मम्मी? हा का?
केस कापायला जातो बस नावाला.
फुगं संपलं वाटतं. हे दगड घे रे एक. दगड घे ना एक. रणजित, एक दगड बघ ना. चिल्लर पार्टी सगळा फुगा बिगा सजवत होतं. हितेश शेट, हे घोडा घोडा करा, घोडा मारतो मारतो.
इथेच त्याच्या घोड्याने लाद दिली ती.
हा, इथंच इथंच मारलेली ना लात. ठेव इथं, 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 इकडे ठेव. तिथे त्याच्यावर इथं ठेव. आपण लावू मस्तपैकी रात्री होळीवर स्पार्कल. रणजित शेट न पैसे घेता सगळे, एक रुपया नाही घेतला माझ्याकडून. फुगे वगैरे सगळे दिले त्याने. हा बघा, फुगे वगैरे खूप आहेत रणजित शेटकडं. आणि हा केक कोणा हवे असतील तर या शेलूमध्ये आहेत. Shivbhakt brothers cake shop, Shelu. आणि हा ओनर रणजित शेठ मसने.
तर चला परत जातो आता होळीवर. नाही, स्पार्कल घेऊन जाऊ आता आपण होळीवर. Let's go guys. लाईटची सोय काका, या दोन मस्त लाईट आणल्या काका, तिकडे लावायला लावल्या काका.
त्या पोलावशी यायला ना, पोलावशी यायला कालेजपर्यंत
हे बघा आमच्या गावातली माणसं कशी वंडी आणतात.
प्लॉट आपण बोलत होतो, त्या केला असता ना
ए पोडी पोडू, ओय पोडू.
तिथंच तर खरी अरेंजमेंट आहे.
कुठलं कसली अरेंजमेंट
तिकडं बघ ना गटाराला.
तिथं या नाही का, तिथं करतो ना काहीतरी.
परफेक्ट कार्यक्रम डायरेक्ट.
इथून जा रोड नव्हता तर प्लाय आणले आणि हे ब्लॉक आणले. हे अक्षय शेठची कृपा आणि हे चांगू दादा पण आहे सोबत, तात्या सगळीच मदतीला होती. पण आता कसं एकदम पद्धतशीर झाला ना, नाहीतर तेवढा पूर्ण फिरून जायला लागत होता पूर्ण. इथून स्ट्रेट रोड आहे असा जायला, तिथून गेला तर सीधा डायरेक्ट समोर होळी आपली. आता इथून पण लोक येतात आणि एकदम तिकडून जो आपला डीजे लागले ना तिथून पण लोक येतात. म्हणजे दोन रोड आहेत इथे यायला टोटल. तर चला बोल ना. सर्व साफसफाई केली, झाडून मारला मी जस्ट, असं झालंय. आणि ही आपली होली लाईट वगैरे पेटलेली आहे. मी अजून काय फ्रेश झालो नाही, शर्तीनं गेलेलो, शर्तींशी 5 वाजता घरी आलो, अजून फ्रेश वगैरे काय नाही. अरे हा ना रे, गाडी इकडेच ठेवली मी, आपली गाडी आणला तो. गाईस तर जस्ट एंट्री केली, पब्लिक बघू शकता आपण इथं. ही गावातली पोरत होळीवर बघा किती पब्लिक आहे. कैलास शेठ काय बोलतो, काय बोलतो कामेश शेठ? एकदम आहे ना यार, बस काय यार. अरे के कृष्णा, ए बाला, हा बघा, हे बाला बघा, अरे बाप हे बघा, हे आमच्या गावातले लेडीज सगळे आम्हाला बघून घ्या. हो 100% आले ना तुम्ही? नाही आले ना तुम्ही? नाही नाही आले, आले तुम्ही, आले आले तुम्ही. झाली पूजा वगैरे, चालले घरी. सगळे फेरे मारायला लावले, हे पारंपरिक फेरे आमच्या गावातले. पहिले तिथं मस्त वगैरे पोळी वगैरे ठेवतात, पोळी पापड्या वगैरे ठेवतात. हे बघ सर्व पूर्ण झाडाला लावल्यात पोळ्या पापड्या पापड्या. डायरेक्ट द्या टाकून. हो अक्षय बघा सगळ्यांना कलर पेंटिंग करताना लेक. हा अरे बाला, तुला कोणी पेंटिंग केली एवढी तुझी? हा अरे लेका बल्ले बाजूला असेल ना तुला बल्ले काय म्हणून चटणी आणलं. ए काय याला बोलतो, मी नाव विचारलो. गाठी गाठी का गाठी का रे गाठी का?
ही मेहनत बघितली करायला लावले. हा बंटेल जाम हवस ना भाई. काय करतो नक्की? वर चढायला रोड करायला लावले त्यांनी. 12 वाजले रात्रीचे, आता आरती चालू झाले आणि पाठी बाळ ब्रँड वाजत. आता माग आता काय नाही करू. अरे बाबा तापलं. नारळ काढण्यासाठी बघा किती मेहनत करायला लावले. अक्षय आपला अक्षय ओय. ए त्या नारळ साठी बघ ना. अरे योग काढला पप्पांनी न्यायला वाटतं. म्हणजे तुम्हाला हे अक्षय बघ, अक्षय ह्यो भेटला भेटला नारळ भेटला भेटला नारळ. यो नारळ भेटला बघा. मी तुम्हाला घेऊन जातो पहिले, बाकी जाऊ दे. आईला याचा नारळ नारळासाठी बेकार तुम्हाला रे. पुणे चेतन का काय आणखीन काढला का नाही?
गोविंदा.
का नाही काढला. हे मशीन मने भेटेल का नाही नारळ आज?
म्हणे काय होतो का ना आपला? जा जाऊया
पाटला रुमाल भेटला बघ, भेटला बघ. हे मयूरने काढला, मयूरने. गोविंदा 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 भेटला, गोविंदा गोविंदा भेटला, गोविंदा.
डोक्यान पाडला नाही त्याच्या.
ह्यो अर्धा अर्धा होता, ह्यो टाकला परत. करण का
डोक्यान पाडला त्याच्या.
हे पंढरीला भेटेल का नारळ? पंढरी एक तर नारळ काढलाय का? चायला बेकार गरम व्हायला लागलं रे डायरेक्ट. हे बघ, आता गावात एंट्री नाही केली या पंढरीला का मागवला. ये बाला, हे बोलले इकडे जस्ट गावात नाही आलो. गुड मॉर्निंग गाईस, तर सर्वांना रंगपंचमीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आता जस्ट गावात आलोय मी आणि हा पंढरी आहे. या पंढरी आपल्याला, अरे हे बघ पूर्ण हिरवा झालाय. ही बघा सगळी चिल्लर पार्टी आपल्या समोर आहे. कोणाला चले येतो ना.
बघ कलर पुसतोय.
अरे शंकरराव, तू काय कलर पुसतो का? मनोज, ए मोबाईल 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 माझ्या यो घोडा बा घोडा. होय, ही हालत बा काय करू लागली. हे चले डायरेक्ट लाल लाल हनुमान करून टाकला का हिरवा हनुमान करून टाकलाय. बोले बोले यो हिरवा हनुमान झालाय बघ डब्या. मलेला माखवला का?
सगळ्यांना
सगळ्यांना माखवला.
उस्मान खोजा.
तिकडं पण गँग वाटतं ती, तिकडं गँग आहे दुसरी.
भांडण्याची क्लिप पण टाकायला लागेल याच्यात.
तिकडं तिकडं गँग आहे बघ ना तिकडं.
टोल आहे तो.
ए ले का
टोल नंबर 2 आहे तो. टोल नंबर 2.
कलर बनायला लावलाय, कलर बनायला लावलाय का? पिशवी हो, पिशवी. हे बघ, हे बघ. चल अक्षयकडे आला. नको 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 रे डबे नको. आणि आता आलो अक्षयच्या घरी. अक्षय आहे का बघू.
हॅलो भाऊ. ए भाऊ, भांडणं आल्यात बाहेर, चल पटकन.
भांडण आलं ना बाहेर ना, तू येतो करतो. हे बघ. सॅन आहे हा का?
हे बघ, आतमध्ये घुसून फुकट गेला, आतमध्ये घुसल. बाहेर यायचं की नाही ना, आतमध्ये घुसायला लागेल. मग आम्हाला माहिती आतमध्ये घुसायला.
इला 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 दे, इकडे दे, इकडे दे, इकडे दे ना मला. राहुल भाऊची पोरी बघ. ये बाबा बाबा, ही बॅग का रे बाबा ही? अरे ही दुसरी गँग बघ, बारीक जिल्हा पार्टी. का रे KGF, हे पाणी नको मारू. हे काय का? काय केलं म्हणे आतमध्ये गेला काय? होय.
कलर लावला गेलो बाहेर, बाहेर पळाला, पण सगळी लादी मागून टाकली पहिले.
हलतो का आता, हलतो का आता?
जा बायकांच्या काम करतोय.
भाई, बरोबर आहे, करावं लागतात.
पळून जा कोणातरी माग, काम चांगलं तुला आता.
संदीप, संदीप कॅसा नको, काय कॅसा नको? आईला कसलं लाडत बोलतो, कॅसा नको बोलतो. ऐक ह्यो बघ,
ही गेले ना, ही पण जाईल.
जाऊ दे ना मग. याला याला बोल, बोलवा पहिले. जयू आला बा, जयू मोबाईल फेकला.
या आहे का यारा, काही का या आहे का यारा, या आहे का यारा.
ए त्या टाकला डोक्यावर मारतो ना ते.
किती लांब गेला बघ, किती लांब गेला बघ.
फोटो नाही, व्हिडिओ बोल.
काय गरीबासारखा कोणी आहे? गरीबासारखं कुणी काय आणलं या?
अरे नको काय नको, एवढा तर मागून आलोय. गेलो मागवाला आणि तू आता आला. हा.
लगेच लगेच म्हणजे काय हे हिशोब आहे का?
कलर वेगळा नाही, ब्लू कलर नाही, ब्लू.
ए, याला घे रे.
थांबवली गाडी. दिलं पैसे, दिलं पैसे, पैसे दिलं मला त्यांना. आईला पैसे दिले पहिले. हे कोण आहे? कोण आहे रे हो? ए गण्या, गण्या, ए गण्या, गण्या, गण्या.
याला ते केसांच्या
यो नित्या आहे, नित्या.
नावे आहे ना तो केस आता एवढे केस केस स्मूथ होते त्याच्या, नावे आहे ना तो.
असं असतं. हे नित्या,
आता केस स्मूथ होती तुझी.
ए इज्जत मध्ये घे.
आग बंद कर, मोबाईल पाणी नाही मारे.
नाही नाही,
हॅपी होली.
हॅपी होली. ए तुषारकडे जा आता. त्याला तुषारगड हा त्याच्या गोळ्या लागत खपतात, पण आता खपायला नाही पाहिजे म्हणजे आल्या.
कारण 2 दिवस मेडिकल बंद असल्यामुळे आम्हाला ते काही गोळ्या त्याला उपलब्ध करून देता आले.
हा अक्षय, अक्षय ओनर स्वतः आपल्या सोबत आहेत मेडिकलचे. हे पोरा बघ आपले किती पार्टी आहेत सगळी. आणि हे मनोज शेट, हाय मनोज शेट किती आहे करतो चला आता. नाही याला मागवला ना बाईला.
मला तेवढाच येतो फक्त आहे करायचा. व्हिडिओ आली का आहे करायचा फक्त, आपल्याला काही येत नाही दुसरा.
तू आहे रे मग.
काहीच नाही अजून हातात.
कामाला सुट्टी वाटतं.
अरे सुट्टी आहे ना मित्रा आज तुला. हो खाली खाली हो लेका खाली हो.
मनावर घेतो लगेच.
ये दे रे बड्डा में थोडा ये दे रे. ये तुषार अरे मी कुठे लावलंय? लावलंय
त्याने मी बोला
आपला कलर बघ कसं डायरेक्ट ब्रँडेड.
ब्रँडेड वस्तू डायरेक्ट.
आई शपथ डायरेक्ट नाही योगातलं तिथं डायरेक्ट मुंबई इंडियन्स.
निलेश दादा, निलेश दादा इथं.
निलेश जा, निलेश डायरेक्ट मुंबई इंडियन्स.
निलेश झाला एक सुरू ऍडव्होकेट निलेश कुंभार. थांब थांब थांब. हे फटाका अक्षया, हे फटाका बघ फुकाटमध्ये भेटलं. काय रे पांडू, हे थोडासा दे ना मग, कुठे जास्त आहे. हॅपी होली.
बास रे बास बास निलेश बास. ए बॉम्ब तिकडे लाव ना जरासा.
ह्याला आवाज आहे का? हे फुसे हो, हे फुसे आहे आहे आहे. एवढा इकडे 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 इकडे.
ए तुझ्या त्याला खांद्यावर घे, तुझ्या खांद्यावर घे त्याला. याला टाक ना. जय जय श्रीराम बोलेगा. पाठी टाक. हे डांब्या बळी टाक, डांब्या चंब्या चंब्या बळी टाक. ए, टाक रे लवकर, टाक लवकर. ए, याला काय याला काय? तर आता आलोय नदीवर, पण ही आमच्या गावातली ग्राउंड प्रीमियर लीग चालू आहे.
आली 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 बघा, आली बघा, सुटली का बाजूला व्हा, बाजूला व्हा. बघा बघा, सुटला.
पब्लिक किती?
नाही करणार ते आऊट, नाही करणार ते आऊट.
कितीला किती बाहेर रे तुषार? कितीला किती बाहेर?
चला आऊट, चला नो बॉल झाला.
7ला 16.
चला आता आली खरी, खरी जोडी आली, आली खरी जोडी.
Ground premier league Shelu trophies बघा.
तुम्ही तरी ना आता
हे आको आहे आपल्या बाजूला. आको आहे, काय बोलतो? होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
अविनाश सर, तुम्ही जर कॅच घेतली ना
धुलिवंदन आहे आज, धुलिवंदन.
धुलिवंदनच्या.
तर जयगावचा क्रिकेट संघाकडून तुम्हाला
अरे बाबा.
अरे जुनेद.
अंड्याचा बॉल.
मुन्ना भाईचा पोरे आलाय.
हा मुन्ना आहे पोऱ्याला बघा जुनेद. हा बघा जुनेद.
उज्जू आहे, उज्जू बाई.
उज्जी उज्जी भाई.
7 बॉल 16, 7 बॉल 16. पुन्हा एकदा जगदंबा एक्सप्रेस.
तो बोलत नाही ना काय उज्जू?
काहीच बोलत नाही.
हा ना. पोरं फुल चेअर करतात बघा.
पूर्ण सीझन या ग्राउंडवरती त्यांनी गाजवलेली सीझन आहे. बघा
शिवम तिकडे डायरेक्ट.
बघा, अजून पण चान्स आहे, संधी सोडू नका, संधी सोडू नका.
ही टेंटमॅनची टीम जिंकलेली आता.
हा बघा,
ऐ भक्ती इलेव्हन जिंकली. कोणती जिंकली? भक्ती इलेव्हन जिंकली का? ही बघ, हा, सचिन बसण्याची टीम भक्ती इलेव्हन जिंकली. आणि टेंट पेंट हारली वाटतं. हा कृष्णा, हारली का?
आम्ही एक जिंकलो, एक हरलो.
एक जिंकले, एक हारले का?
माझा आहे ना.
फायनल हे तुमचा वासरू आहे का? आदत आहे ना ह्यो? हा आहे ना यार का? हे बघा, फुलान फुलान जल्लोष चालू इथं पोरांचा. अरे मी व्हिडिओ करतो, बोल. बघा जल्लोष, बघा जल्लोष. चला रे, चले. तर आता आलोय नदी, नदी आलोय नदी.
अरे ये ना लवकर यायला.
बघा आमची नदी. यो तुषार आहे, तुषार मी.
वरती बघ, वरती बघ.
अरे बाबा बाबा बाबा, काटेऱ्या बघा किती आहेत. पिकल्यात रे, जाम पिकल्यात.
आता दगडीने
हे बघ ना, पिकल्यात.
दगडीने पाडू आता.
मी हे सगळी पोरं आता नदीवाला जाम मजा केली, जाम मजा, जामच मजा आली, खूप मजा आली आज. तर आता मासं मारू थोडंसं ना.
आईच्या गावात बुडली
हे समोरच बघा पब्लिक आहे. तिथे जाम खोल आहे, त्यांना वॉर्निंग करायला पाहिजे माहिती आहे का?
ए रोशन,
ए रोशन, यांना वॉर्निंग दे एक. आईला पुवा बियाला नको सांगू, तिच्या आईला डुबली बिबली तर फकत त्रास. हा ना, तिकडं बघ किती पब्लिक आहे. तर ही आहे आमच्या गावची नदी, शेलू गावची नदी. चायली गावात का काय? <laughs> काय रे बुवा, बुवा जास्त आतमध्ये नको जाऊ बुवा. हो चालू दे, वडा बिडा नको. या तुम्हाला पुढं दाखवतो. हा, तो ब्रिज नदीच्या समोर टेंट पेंट म्हणून एक रिसॉर्ट आहे ना. आम्ही करतो इथं आंघोळ. हा आमचा टेप जातो, लगत मारतो का आता? सगळी पोरं जमा झाला आता. तर मारू मासू, मारू मासू. काय काय ना
मास वाम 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 घ्यायला आला मी वाम.
नुसतं मासं मारू आता.
बल्ले शिवरा
ए जाम्या, कशाला ये ना मला माझ्या राजा वर ये ना.
बायाही पुढे जाऊ नका, फुकट वाहून गेले तर गॅरंटी वॉरंटी देणार नाही बाई आम्ही. आमची नदी एक तर बायांना लवकर घेतून घेते.
एकटाच झाला आला आम्ही पाण्यात.
हा ना, गेलो नाही, तू पाण्यात गेलाय. हा
इकडे बघ.
हॅलो काय
अरे आम्ही एकटाच झाला इथं आला आलो, पाय पाय दुखला का?
गेलं? हे बघ. ए, धीरज धीरज जया बल्ले, ए बल्ले बल्ले, ए बल्ले, हे बघ रोशन, हे रोशन,
नाही कमी झालं हरलची पैसे.
चल तू येतो ना.
नाही बाबा.
ए दा उठ जा ना अजित, तुला पुत येतो का लय का नाही? मग तुला काय करते, खाता येतो का?
येतो.
हम्म? हे बघा सगळी पोरं एकदम बसले, चिकन खातो. पंढरी शेठ फडके. हे बघ, हे बघ कसा खातो शुभम.
अरे आम्ही मस्त गावठी कोंबडा खातो.
गावठी कोंबडा मस्त मनोज चटणी आणलेली. मनोज चटणी मस्त गावठी कोंबडा आलेला.
मस्त गावठी कोंबडा आणलेला, त्याचा डोका भेटला आला फक्त, बाकी काय नाही.
हा बाकी काय नाही, पीस पीस गेला सगळं तिकडं.
बाई कलेजी कलेजी बिलेजी काहीच नाही भेटली का आला आम्हाला. बाई धरली याई याई चाललं.
मनोज शेठ कसली पार्टी होती तुमची आज? हा बरोबर आहे.
आमच्या अशीच पार्टी असते.
मासच मास नुसती मजाच मजा आज. आई हे मोठा कुठे, मोठा कुठे तो मोठा?
थांब इकडे बाई, थांब थांब एक मिनिट दाखवतो बघ.
हे बघा, हे कशी वस्तू आहे.
हे आई एवढं कसा काम आहे.
अरे बाप रे बाप, हे घारेने पकडला. घारे शेठ
एवढ्या ड्रिफ्ट लागेल.
असं काम आहे का? सगळ्यात जास्त घारेने पकडलं मला वाटतं. अरे तूच पकडलं ना? दाखव म्हणे इकडं. हे बघा कशी वस्तू आहे ही. किती किती असेल किलो?
कुठला यो?
हा अर्धा किलो,
1 किलो नाही, 1 किलो नाही, अर्धा पाऊन किलो.
1 किलो होईल वाटतं. हे बघा मस्त. किती भेटलं असेल? हा हा मग किती?
3-4 किलो, 4, 3-4 किलो.
3-4 किलो असेल ना?
4 किलो कसं पाऊन किलो?
4 4 हे इथं म्हणा ना भाई.
त्याच्यातलं पाते काढ ना, त्याच्यात लावून लाईन शिर, ते पाते लाईन शिर लाव ना मग हे कर.
लाव रे. 1 2 3 4 5 6 7 आहे टोटल.
तो मी पकडला तो जरा बरा झाला मला असं वाटतंय.
7 पाते ते कसले रट्ट्याच्या रट्ट्यान.
सहा भेटले.
6 भेटले दादा आणि अगोदर एक भेटला तो मोठा.
तेच मोठं भेटला असं
अरे मुंगूर.
हा मासा मारणारा सूत्रधार.
चला आता घरी जायची तयारी करतो डायरेक्ट. मासं बिसं भेटला. तुषार काय करतो? तुषार होता कपडा
अजून खाली जाऊन भेटतो ना, मग अजून कचरा आला ना, ही सार होती. अजून थोडा खाली आला असता ना, अजून सार पडली असती.
म्हण्या. रमेश दादा
अरे जिवंत होता दादा, वाट बरीच कापलेली.
काय नाही. रोशन शेट मस्त नाही.
अरे याई आणता आणता ते इकडे तिकडे फिरो फिरो.